नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. तर राज्य सरकारने 2024 मध्ये झालेल्या विविध नैसर्गिक आपत्तींमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, या निर्णयानुसार पहिल्या टप्प्यात सुमारे 68 कोटी रुपयांचे सहाय्य हे जाहीर करण्यात आले आहे. 20 सप्टेंबर 2024 रोजी या संदर्भात 4 महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले. तर मित्रांनो, त्यामध्ये विविध जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीचे तपशीलही समाविष्ट आहेत. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना गेल्या काही वर्षांपासून निसर्गाच्या लहरीपणाचा सामना करावा लागत आहे. 2024 मध्ये विशेषतः अतिवृष्टी आणि गारपिटीने शेतकरी बांधवांच्या जीवनावरती मोठा प्रहार झालेला दिसून येतो. या नैसर्गिक आपत्तींमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांचं नुकसानही झालेलं आहे, ज्यामुळे शेतकरी बांधवांचं आर्थिक नुकसान झालं आणि त्यांच्या उपजीविकेवरती गंभीर परिणाम झाले. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र सरकारने या परिस्थितीची गांभीर्याने दखल घेतली आणि 3 वेगवेगळ्या कालावधींमध्ये मदतही उपलब्ध करून दिली. तर मग ती मदत कशी आणि कोणत्या महिन्यांमध्ये कशा प्रकारे भेटणार आहे हेही सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये जून आणि ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टीसाठी 23,72,99,000 रुपये हे सरकारने मंजूर केले आहेत. त्यानंतर मार्च ते मे या कालावधीत झालेल्या गारपीट व अवकाळी पावसासाठी 44,74,25,000 रुपये मंजूर करण्यात आले. त्यानंतर तिसरी म्हणजे जुलै आणि ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीसाठी अतिवृष्टीसाठी अतिरिक्त निधीही ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या निधीमुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जिल्हावार मदत मिळणार आहे. प्रत्येक जिल्ह्याला त्यांच्या नुकसानीच्या प्रमाणात निधी वाटप करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता शेतकरी बांधवांना जिल्हानिहाय मदतीचे वितरण हे न्यायसंगत दृष्टिकोनातून दिले जाईल अशी ही सरकारची व्यवस्था आहे. सरकारने जिल्हानिहाय मदतीचे वितरण करताना न्यायसंगत दृष्टिकोन ठेवला आहे. उदाहरणार्थ आता गोंदिया जिल्ह्यामध्ये 8,685 शेतकऱ्यांसाठी 8 कोटी 1 लाख रुपये मंजूर. तर जुलै आणि ऑगस्टमधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी पुणे जिल्ह्यासाठी 4,00,048 शेतकऱ्यांसाठी 2,15,20,000 रुपये वितरित होणार. तर जुलै ऑगस्टमधील अतिवृष्टी आणि एप्रिल मे मधील गारपीट व अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीसाठी नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल आणि अहमदनगर जिल्हा, तर यासाठी 3,736 शेतकऱ्यांना 6,85,10,000 रुपये वितरित होणार. तर जुलै ऑगस्टमधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी ताबडतोब आर्थिक मदतही दिली जाईल. नैसर्गिक आपत्तींमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यासाठी आणि त्यांच्या शेतीची पुनर्बांधणी करण्यासाठी आवश्यक संसाधने मिळतील. ही तात्काळ मदत शेतकऱ्यांना त्यांच्या तातडीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी उपयोगी ठरेल आणि पुढील हंगामासाठी तयारी करण्यासाठीही मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अशा अपडेटसोबत. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.